राजापूर तालुक्यातील सागवे गावात पारंपरिक श्रद्धा आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणारा श्री कात्रादेवी यात्रोत्सव यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिरसात पार पडला. यात्रोत्सवाच्या निमित्ताने राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत यांनी सागवे येथे भेट देऊन देवीचे दर्शन घेतले आणि भाविकांना शुभेच्छा दिल्या. यात्रोत्सवात पारंपरिक विधीनुसार देवीची मिरवणूक आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण सागवे परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. आमदार किरण सावंत यांनी यात्रोत्सवातील विविध उपक्रमांना शुभेच्छा देत भाविकांशी संवाद साधला. सागवेतील श्री कात्रादेवी यात्रोत्सव हा संपूर्ण राजापूर तालुक्यातील श्रद्धाळू भक्तांसाठी आस्थेचा विषय बनला आहे आणि यंदाही हा सोहळा उत्साहात आणि भक्तिरसात पार पडला. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख श्री राजू कुरूप, उपजिल्हाप्रमुख अशफाक हाजू, भाजपा नेते रवी नागरेकर, तालुका प्रमुख दीपक नागले, उद्योजक ओंकार मोरे, नगरसेवक नंदराज कुरूप, सचिन भिंगारडे तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी आणि हजारो भाविक उपस्थित होते.